नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सारंग, सोहम, बबलू आणि सावली आलेले असतात भैरवीच्या घरी आणि भैरवीच्या घरी ते असल्यावर भैरवी त्यांना सांगते की कसं तिने ताराला मोठं केलं आणि एक मोठी गायिका बनवलं. त्यावर मित्रांनो सारंग हा ताराला रिक्वेस्ट करतो की तू माझ्यासाठी एक गाणं गा, पण तारा गाणं गात नाही. त्यावर भैरवी सफाई देते की आता ती कार्यक्रमात गाणार आहे आणि ताराचा एक नियम आहे की कोणत्या पण कार्यक्रमात ती गाणार असेल तर त्याच्या आधी ती कुठं पण गाणं म्हणत नाही किंवा गाण्याचा रियाज पण म्हणत नाही व असं बोलत भैरवी त्या गोष्टीला टाळते. त्यानंतर मित्रांनो सोहम, बबलू आणि तारा हे तिघं त्यांचं घर बघत असतात आणि तारा सोहम आणि बबलूला त्यांचं घर दाखवत असते व घर दाखवत असताना तारांच्या वडिलांचा फोटो हा सोहमला दिसतो आणि तो डायरेक्ट भैरवीला विचारतो की हे ताराचे वडील आत्ता कुठं आहेत, ह्या जगात आहेत की वरती गेले. त्यावर मित्रांनो भैरवी असं स्पष्टीकरण देते की ताराचे वडील हे विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते आणि त्याचमुळे ते विठ्ठलाची भक्ती करायला आम्हाला सोडून गेलेले आहेत व जिथं कुठं पण ते असते ते ताराचं गाणं नक्की ऐकत असते. तर मित्रांनो दुसरीकडे इकडे भागवतांच्या घरी ऐश्वर्या ही प्लॅन करत असते की कशी सावलीच्या घरच्यांना डावलून लावायचं आणि या प्लॅनमध्ये तिने सोबत घेतलेलं असतं भागवतांची सून म्हणजे जयंतीला. तर मित्रांनो जयंतीला ती एक प्लॅन सांगते की कसं तू खोटं खोटं बोलायचं आणि एक गोष्ट सांगायची की पहिल्या दिवसापासनं सावली ही जगन्नाथच्या प्लॅनमध्ये ऍड होती आणि ती जगन्नाथची माणूस आहे, म्हणजे जगन्नाथनी फेकलेला एक मोहरा आहे आणि त्यानुसार ती पूर्ण मेंदळे कुटुंबाला तबाह करून टाकणार आहे, म्हणजे उद्ध्वस्त करून टाकणार आहे. तर मित्रांनो असं खोटं खोटं ऐश्वर्या बोलायला लावती जयंतीला. तर मित्रांनो एक मेकअपच्या बॉक्सवर जयंती हे सगळं खोटं बोलायला तयार होते. तर मित्रांनो दुसरीकडे सारंग आणि ते भैरवीचं घर सोडतात आणि भैरवीचं घर सोडल्यानंतर भैरवी म्हणते की माझ्या आणि तुझ्या सक्सेसच्या मध्ये कुणी आलं तर मी त्याचा जीव घ्यायचा प्रयत्न करेन आणि त्याचा जीव पण घेईन आणि मग ती सावली जरी असेल तर माझे हात रक्ताने भरले तरी चालते, पण मी त्या सावलीला सोडणार नाही जर तिने कोणती पण चापलूशी केली किंवा माझ्या आनंदाच्या मध्ये आली. व असं बोलते मित्रांनो, व इथंच हा भाग संपतो. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की भैरवीचं हे जे रूप आहे क्रिमिनल माइंडेड रूप, की ती सावलीचा जीव घ्यायला आणि तिचं रक्त काढायला पण तयार आहे का बरं, तर ताराच्या सक्सेससाठी. तर याचं मित्रांनो तिला याची शिक्षा भेटेल की नाही तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.